कॉटन मटेरियल जसे की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले, अशा पद्धतीने ही साडी बनणार आहे. ही ब्लाऊज तुम्ही पाहू शकता, तुम्हाला ॲज अ सेम कलर कॉम्बिनेशनमध्ये प्लेन कलरमध्ये तुम्हाला जे आहे ते तुम्हाला ते भेटणार आहे. एम्ब्रॉयडरी पॅटर्न दिलेला आहे, सोबत तुम्हाला स्टोन वर्कही दिलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता ॲज अ सिरोस्कीमध्ये देखील तुम्हाला ब्युटिफुल कॉन्सेप्ट साडी इथे भेटलेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे देखील ॲज अ असं झालर पॅटर्न म्हणजे एक टेसल्स पॅटर्न जे आहे तुम्हाला इथे मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही नवीन बिझनेस सुरुवात करत असाल तर आपल्या अजमेराकडनं जे मिळालेली संधी आहे ना ते तुम्ही गमावू नका, कारण की आपल्या अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला कमी किमतीमध्ये सगळे कलेक्शन तुम्हाला भेटून जाईल. नमस्कार मित्रमंडळी, मी आपली कनक, परत एकदा आपलं स्वागत आहे आपल्या अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो, आज मी व्हरायटी आपल्यासाठी आणलेली आहे ना कॉटन साडीची कलेक्शन. भरपूर प्रमाणात कलेक्शन जे आहे नवीन नवीन कॉन्सेप्ट आपल्या ह्या आठवड्यामध्ये आलेले आहे, तर ते कलेक्शन जे आहे मी आपल्यासाठी आणलेली आहे. तर सर्वप्रथम आपण व्हिडिओ कलेक्शन स्टार्ट करायच्या अगोदर आपले जे व्ह्युअर्स आहेत ते भरपूर प्रमाणात क्वेश्चन्स विचारत आहे आपल्या कमेंट सेक्शनमध्ये. तर त्या कमेंट सेक्शनचे जे आन्सर्स आहेत ना आपण आपल्याला या व्हिडिओमध्ये आम्ही शेअर करणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम एकच क्वेश्चन मला जास्त जास्त येत असतं की मॅम आम्ही फर्स्ट टाईम बिझनेसची सुरुवात करायचं आहे, आम्हाला आम्हाला Surat ला यायचं आहे, आम्ही कसं येऊ Surat मध्ये? आणि आम्ही ऐकलेलं आहे की Surat मध्ये भरपूर फ्रॉड होतात, तर आम्ही आपल्याकडे म्हणजे आपल्या अजमेरामध्ये आलं तर तिथं आम्हाला फ्रॉड तर होणार नाही ना, किंवा आम्हाला पाहिजे तसं कलेक्शन जे आपण व्हिडिओमध्ये आम्हाला दाखवता कमी ह्या स्टार्टिंग प्राईस ह्याच्यामधून होणार आहे आणि कलेक्शन जे तुम्ही आम्हाला व्हिडिओमध्ये दाखवता तेच कलेक्शन आम्हाला भेटेल का? तर हे सगळ्या क्वेश्चनचे आन्सर मी आता तुम्हाला देते. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला सुरुवात करायचा आहे बिझनेसचा. तर चला मी ते तुम्हाला क्वेश्चन आन्सर जे आहे ते क्वेश्चनचे आन्सर मी या व्हिडिओमध्ये देते. तर मित्रांनो, Surat ला कसं यायचं आहे, आपण कुठल्या सिटीमध्ये फर्स्ट बिलॉंग करताना ते जरुरी आहे. तिकडनं Surat स्टेशन मेन आपला जंक्शन आहे, Surat स्टेशनला आपण उतरू शकतो. तिकडे आपण ऑटो नाही तर कॅब बुक करून आपल्याला कुठल्या टेक्स्टाईल मार्केटमध्ये जायचं आहे ना तिथे तुम्ही जाऊ शकता. फर्स्ट ऑफ ऑल मी तुम्हाला सांगते की Surat ला यायच्या अगोदर तुम्हाला कुठल्या मार्केटमध्ये जायचं आहे, कुठल्या टेक्स्टाईलमध्ये जायचं आहे, किंवा कुठल्या तुम्हाला जसे की आपल्या अजमेरामध्ये यायचं आहे किंवा दुसऱ्या कुठल्या त्या टेक्स्टाईलमध्ये जायचं आहे, तर ते कम्प्लिटली जे आहे तुम्ही एक नोटबुकमध्ये त्याचा ॲड्रेस मेन्शन करणं जरुरी आहे. कारण की तुम्ही ॲड्रेस जर मेन्शन केला तर तुम्हाला Surat मध्ये जर उतरलात ना तर तुम्हाला मार्केट फिरायला तुम्हाला जास्त प्रॉब्लेम नाही होणार. तर सर्वप्रथम जसं की तुम्ही नोटपॅडमध्ये तुम्ही ॲड्रेस मेन्शन केलात ना, Surat स्टेशनच्या बाहेर आल्यावरती भरपूर तुम्हाला मीडिएटर दिसणार, भरपूर तुम्हाला फसवणूक करणारे तिथे भेटणार, पण फसणं न फसणं हे तुमच्या हातात आहे. तुम्हाला ट्रॅव्हलिंग करणं हे तुम्हाला गट्स असणं खूप जरुरी आहे. Surat मध्ये आलात ऑलरेडी तुमच्याकडे जे आहे ॲड्रेस नोटबुकमध्ये तुम्ही लिहिलेला आहात, फक्त आणि फक्त ते ॲड्रेस जे आहे ते तुम्हाला ऑटो रिक्षावाल्याला सांगायचं आहे की आम्हाला या ॲड्रेसमध्ये जायचं आहे. तुम्ही पर्सनली कॅब बुक करू शकता, नाही तर पर्सनली तुम्ही ऑटो बुक करून जे आहे तुम्ही त्या टेक्स्टाईल मार्केटमध्ये जाऊ शकता. तर अजमेरा फॅशनचं मी तुम्हाला सांगते. तर मित्रांनो, Surat स्टेशनच्या जस्ट अँड जस्ट तीन किलोमीटरच्या अंतरावरती आपला ajmera fashion येतो. म्हणजे तुम्ही जर Surat स्टेशनला उतरला, तिथे तुम्ही ऑटो नाही तर कॅब बुक केलात, तिकडनं फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावरती ajmera fashion कसं येईल, तुम्ही कसं येणार बरं का, मी ते तुम्हाला सांगते.
तर अजमेरा फॅशनला यायच्या अगोदर कसं आहे, Raghukul Textile Market हे Surat मधला सर्वात मोठा, अ, टेक्स्टाईल मार्केट आहे मित्रांनो. Raghukul Textile Market तुम्हाला सांगायचं आहे ऑटो रिक्षावाल्याला. जर तुम्ही रघुकुल टेक्स्टाईल मार्केटला सांगितलं तर तुम्हाला एक्झॅक्टली मार्केट समोर तो, अ, जे रिक्षावाला आहे किंवा ऑटोवाला किंवा कॅबवाला आहे ते तुम्हाला तो, अ, करे करंटली तुम्हाला तिथे सोडून जाईल. तिकडनं तुम्हाला आल्यावरती पंधरा नंबर लिफ्ट विचारायचं आहे, तुम्ही कुणालाही विचारू शकता. रघुकुल टेक्स्टाईल मार्केटमध्ये आल्यानंतर पंधरा नंबरला लिफ्ट आहे, तिथे तुम्ही थर्ड फ्लोअरला तुम्हाला यायचं आहे. कम्प्लिटली ॲड्रेस जे आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलं जाईल, तर मीही देखील तुम्हाला एक प्रॉपरली ॲड्रेस जे आहे तुम्हाला मी सांगत आहे. तर तशा पद्धतीने तुम्हाला आठवण ठेवायचं आहे की तुम्हाला मा-, जर मार्केट फिरायचं असेल ना तर तुम्हाला ॲड्रेस जे आहे, छोट्या छोट्या गोष्टी जे आहे ते तुम्हाला लक्षात असणं आणि लक्षात ठेवणं हे फार गरजेचं आहे. जर तुम्ही स्वतःचा बिझनेस सुरुवात करत असाल आणि फर्स्ट टाइम तुम्ही Surat ला येत असाल तर राहिलं गोष्ट कसं यायचं तर तुम्हाला सांगितलंच असेल. आणि अजमेरा फॅशनमध्ये जर आपल्याला यायचं असेल ना, जर इथे आल्यावरती जे देखील आम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो ना, जसे की फॉर एक्झाम्पल मी आता तुम्हाला ही साडी दाखवते. ही साडी जसे मी तुम्हाला दाखवते ना व्हिडिओमध्ये, हा साडी तुम्ही स्क्रीनशॉटमध्ये काढून जर तुम्ही इथे येऊन हा साडी दाखवलात ना तर तुम्हाला हा साडी, साडी भेटून जाईल. पण मित्रांनो एक गोष्ट मी सांगते, जसे की हा व्हिडिओ जर आम्ही आता टाकला तर तुम्ही चार पाच सहा महिन्यानंतर तुम्ही म्हणता की आम्हाला हा साडी दाखवा, तर मित्रांनो ती साडी तुम्हाला भेटणं न भेटणं हे तर मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण की आपल्या अजमेरा फॅशनमध्ये आठवड्यामध्ये नवीन नवीन कलेक्शन जे आहे ते लॉन्च होत राहतं. तर त्याच टायमाला जर तुम्ही इथं आलात किंवा ऑनलाईन ऑर्डर दिला तर तुम्हाला ही साडी भेटून जाईल. नवीन नवीन आठवड्यामध्ये नवीन नवीन कलेक्शन आम्ही लॉन्च करतच असतो. तर मित्रांनो ही कल-, कलेक्शनची साडी अगर मी तुम्हाला सांगू तर तुम्ही पाहू शकता कॉटन मटेरियल, जसे की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले, अशा पद्धतीने ही साडी बनणार आहे. ही ब्लाऊज तुम्ही पाहू शकता, तुम्हाला ॲज अ सेम कलर कॉम्बिनेशनमध्ये प्लेन कलरमध्ये तुम्हाला जे आहे ते तुम्हाला ते, अ, भेटणार आहे. आणि सर्वात जास्त एक क्वेश्चन जे मी तुम्हाला सांगितलेली आहे की, अ, जे प्राइस तुम्हाला जे ऑनलाईनमध्ये सांगितलं जाईल ते प्राइस आम्हाला इथे आल्यावरती भेटेल का? हा मित्रांनो, जे प्राइस तुम्ही अजमेरा फॅशनमध्ये बघता ना किंवा, अ, फोटोजमध्ये तुम्ही पाहता किंवा पी डी एफमध्ये जे तुम्ही, अ, ॲज अ रेट तुम्ही पाहत असाल ना, तेच रेटमध्ये तुम्हाला इथे आल्यावरती ते, तेही रेट तुम्हाला भेटून जाईल. तर ते तुम्हाला, अ, टेन्शन घ्यायची जरूरत नाही आहे. तुम्ही ते येऊन देखील आरामशीर जे आम्ही ऑनलाईनवरती तुम्हाला दाखवतो, जे आम्ही सोशल मीडियावरती तुम्हा-, आम्ही तुम्हाला मेन्शन करतो, तेच कलर, तेच डिझाईन किंवा तेच तुम्हाला रेट जे आहे ते कंपल्सरी भेटून जाईल. तर मित्रांनो ही साडी व्हरायटी आपण पाहू शकता. ॲज अ बनारस कॉन्सेप्ट आपल्याला इथे लेस बॉर्डर दिलेला आहे, एम्ब्रॉयडरी पॅटर्न दिलेला आहे, सोबत तुम्हाला स्टोन वर्कही दिलेला आहे. म्हणजे आपल्याकडे इथे कॉटन मटेरियलमध्ये ना तुम्हाला प्लेन सोबत, डिझाईन सोबत, प्रिंटेड सोबत, ॲज अ तुम्हाला एम्ब्रॉयडरी सोबत कलेक्शन जे आहे आपल्याला इथे भेटून जाईल. तर तुम्ही पाहू शकता ॲज अ सिरोस्कीमध्ये देखील तुम्हाला ब्युटिफुल कॉन्सेप्ट साडी इथे भेटलेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे देखील ॲज अ असं झालर पॅटर्न म्हणजे एक टेसल्स पॅटर्न जे आहे तुम्हाला इथे मिळणार आहे. तर मित्रांनो जी, अ, व्हरायटी मी तुम्हाला दाखवणार होते तर ते व्हरायटीज तर आपल्याकडे भरपूर प्रमाणात इथे भेटून जाईल. तर मित्रांनो हे सगळ्या कलेक्शन जे आहे एकाच व्हिडिओमध्ये दाखवणं शक्य नाहीये, कारण हे सगळे कलेक्शन तुम्ही घरी बसून पाहू शकता. जर मी सगळे कलेक्शन दाखवलं तर व्हिडिओची लेंथ जे आहे ते जास्तच प्रमाणात वाढणार आहे.
तर त्या पद्धतीनं तुम्ही घरी बसून सगळ्या कलेक्शन जे आहे ते पी डी एफ मार्फत, फोटोज मार्फत आपण घरी बघू शकता आणि व्हिडिओ कॉल फॅसिलिटी देखील आपल्याकडे इथे अवेलेबल आहे. तर मित्रांनो, तुम्ही नवीन बिझनेस सुरुवात करत असाल तर आपल्या अजमेराकडनं जे मिळालेली संधी आहे ना ते तुम्ही गमावू नका, कारण की आपल्या अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला कमी किमतीमध्ये सगळे कलेक्शन तुम्हाला भेटून जाईल. आणि जे मी तुम्हाला सांगितलेली आहे की आपल्या इथे अजमेरा फॅशनमध्ये कोणी मीडिएटर नाही आहेत, तर याच्यामध्ये तुम्ही एक डायरेक्ट आपल्याशी कॉन्टॅक्ट साधून आपल्याशी डायरेक्ट माल घेऊन आपल्या मा स्टॉक घेऊन तुम्ही स्वतःचा बिझनेस आहे ते सुरुवात करू शकता. तर मित्रांनो, कलेक्शन कसा वाटला नक्कीच मला सांगा आणि कुठलेही अजून तुम्हाला क्वेश्चन्स मला विचारायचे असतील कमेंट सेक्शन ऑलरेडी ओपन आहे, त्यामध्ये तुम्ही मेन्शन करू शकता. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्या क्वेश्चनची आन्सर जे आहे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर आणेन. तर चला मित्रांनो, मी आपल्याला मिळते नेक्स्ट व्हिडिओ नेक्स्ट कलेक्शन सोबत. तोपर्यंत नमस्कार.